हॅलो एव्हरीवन, चला आज बनवूया फ्लावरचा पराठा. त्याच्यासाठी पहिली रिक्वायरमेंट म्हणजे हा चॉपर, का की ह्या चॉपरमध्ये फ्लावर चॉप केल्यावर त्याला पाणी सुटत नाही. आधी मी पाण्यामध्ये मीठ टाकून फ्लावर, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं डीप करून ठेवते. गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालावं. मीठ आपण पुरणाच्या भागाचं पण घालायचं, का की आपण पुरणामध्ये मीठ नाही घालणार. आणि थोडंसं तेल टाकून हे कणिक असं मीडियम भिजून घ्यावं आणि साईडला अर्धा तास ठेवावं. नंतर भाज्या स्ट्रेनरमध्ये काढून त्याचं पाणी काढून घ्यावं आणि स्वच्छ कपड्यावर हे सुकवायला ठेवावं. त्याच्यानंतर तुम्ही हिरवी मिरची पाहू शकता, तशी बारीक चिरून घ्यावी आणि फ्लावर पण चॉपरमध्ये बारीक करून छानपैकी फ्लावर मीडियम साईजचा चॉप करून घ्यावा. एकदम बारीक न करावा, नाहीतर पराठ्याला चव लागणार नाही. आणि परत त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, हे तिन्ही जिन्नस एकत्र छानपैकी करून घ्यावे. कणिकचा गोळा घ्यावा, मीडियम साईजचा लाटावा, त्याच्यामध्ये हे पुरण असं भरावं आणि मोदकासारखं बंद करून जसं आपण नॉर्मल पराठा फील करतो तसं हे करावं आणि पुरण सगळीकडे पसरून घ्यावं आणि साईडला लाटत लाटत हा पराठा छानपैकी गोल लाटून घ्यावा. त्याच्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून हा पराठा टाकावा आणि मग थोड्या वेळाने हा पराठा टर्न करावा आणि दोन्ही साईडनी तेल टाकून किंवा तूप टाकून हा मस्तपैकी खरपूस भाजून घ्यावा आणि मग बटर आणि दहीसोबत सर्व करावा.